चंदगड शहरालगतचा ताम्रपर्णी घाट झाला चकाचक. तरुणांकडून करण्यात आली श्रमदानातून स्वच्छता. सामाजिक कार्यकर्ते सुनील काणेकर यांच्या पुढाकारातून पार पडला उपक्रम. आपल्या श्रद्धास्थानांचं पावित्र्य आपणच राखायला हवं. नागरिक अज्ञानातून घरातील कचरा नदीत फेकतात, त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात. आपल्या घरातील कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. या भावनेतून चंदगड शहरातील तरुणांनी चंदगड येथील ताम्रपर्णी नदी घाटाची स्वच्छता केली. प्लास्टिक, जुने कपडे, मृतदेहाची राख आदी कचरा मोठ्या प्रमाणात एकत्र केला. घाटाच्या पायऱ्यांवर ठेवलेले देवी देवतांचे जुने फोटोही जमा केले. सुमारे दोन तासांच्या स्वच्छतेनंतर घाट चकाचक झाला. नदीचे स्वच्छ पाणी आणि झाडून स्वच्छ केलेला घाट यामुळं मन प्रसन्न करणारं चित्र तयार झालं. सध्या आपल्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे नदीकाठ अशी स्थिती तयार झाली आहे. घाटाला लागूनच स्मशानभूमी असून मृतदेहाची राख आणि अस्थि विसर्जन इथंच होऊ लागलं. त्यामुळं पाण्याचं प्रदूषण वाढलं. या संदर्भात चंदगड अर्बन बँकेचे संचालक आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील काणेकर यांच्या पुढाकारानं तरुणांनी घाटाची स्वच्छता मोहीम राबवली. यामध्ये विवेक सबनीस, बाबुराव बल्लाळ, संजय काणेकर, अमित जाधव, संजय कुंभार, महेश जाधव, उमेश जाधव, सुरेश पेडणेकर, पांडुरंग मयेकर आदींचा सहभाग होता. स्वच्छतेचं महत्त्व स्वतः अंगीकृत केलं तरच आपण आपलं आयुष्य निरोगीरित्या जगू शकतो. अन्यथा आपल्या पायाशी ऐश्वर नांदत असेल आणि आपला परिसर रोगाला निमंत्रण देणारा असेल तर त्या ऐश्वर्याचा उपयोग आयुष्यात कुणासाठी करायचा हा प्रश्न असल्यानं प्रत्येकानं स्वतः स्वच्छतेचं महत्त्व जाणून कचऱ्याची विल्हेवाट लावावी असा संदेश या स्वच्छता मोहिमेतून देण्यात आला.